मित्रांनो, सध्याच्या परिस्थिती जर आपण पाहिली तर 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यात बुरबुर किंवा सटकाऱ्यापेक्षा मोठा पाऊस नाही आहे आणि ते तुम्हाला मी कालही सांगितले, परवाही सांगितले. ते फक्त एखाद दोन गावाला, 10-5 गावाला पडणारी कंडिशन आहे. राज्यात वाऱ्याची जी काही स्थिती आहे ती मध्यम आहे, जास्त आहे, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन कुठेच नाही आहे. 3 तारखेनंतर जो काही पाऊस येणार आहे, ठीक आहे, 3 ऑक्टोबर नंतर तो पाऊस नागपूर जिल्ह्यात असणार आहे, वर्ध्यामध्ये असणार आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड हिंगोली पट्ट्यात असणार आहे, जे मागच्या वेळेस तुम्हाला बोललोय. तो पाऊस जालन्यातला सुद्धा बहुतांश ठिकाणी असणार आहे, सर्वदूर तो नाहीये, त्यामुळे जास्त काही घाबरले जाऊ नका. आणि याची जी काही मजल आहे ही मजल विदर्भातली आणि पूर्वेकडील भागांमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्राला जास्त काही मोठा धाक ह्या 3-4 तारखेपर्यंत नाहीये. आणि आता जो काही पाऊस येणार आहे, पुढचा जो काही पाऊस असेल 30 सप्टेंबरला नागपूरच्या काही भागांमध्ये पाऊस आगमन करणार आहे. नागपूरचे काही मोजके भाग असणारे 20-25% भाग, हिंगणघाटमध्ये बरेचसे भाग असतील 30 सप्टेंबरला, त्यानंतर ते गोंदिया वगैरे भागात असेल आणि तो पाऊस लय वेळ टिकणारही नाहीये. ठीक आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये खांदून गावांना सटकारे बिटकारे हे आज अंबाजोगाईला पण झाले होते, कुठे जालन्याला पण तुरळक ठिकाण झाले होते. आता अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे ज्यांचे कोणाचे पिकं वाचली असतील ते पिकं काढून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांना पुढचा धाक राहिला आहे 10 ऑक्टोबर नंतर, तर 10 तारखेच्या नंतर तुम्हाला मी मागेही सांगितलं, त्याची कॉपी बरेच जणांनी केली बी असेल, मला त्याचे मेसेज पण आले. 10 तारखेनंतर परतीचा मान्सून जाणार आहे. पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, परतीच्या पाऊस गेल्याच्या नंतर स्थानिक वातावरणाचा जे काही खवल्या खवल्याचा आभाळ येत असतं, अमुक वगैरे गोष्टी, तो पाऊस येत असतो, ते दिवाळीला येत असतो, अनेक ठिकाणी येत असतो, ते मोठा काही धाक नसतो. पण हे जे काही धुमाकूळ घातला होता मागच्या काळापासून, हा धाक मात्र 10 ऑक्टोबरच्या पुढे जातोय. आणि ही माहिती तुम्हाला मी अगोदर दिली ती आणि एक व्हिडिओ पण मी उद्या पुराव्यासाठी देणार आहे, बऱ्याच जणांची झोप उडवण्यासाठी. ही माहिती आपण महाराष्ट्रात 3 दिवस कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये. थोडाफार जो काही उद्या येतोय पूर्व विदर्भातल्या 2-4 भागांना, त्यांनीही जास्त घाबरू नका, तो लय वेळ टिकणार नाही, स्थानिक वातावरणाचा आहे. नंदुरबार ते धुळे मित्रा, तुमच्या भागातली परिस्थिती एकंदरीत जर पाहिली ना, तुम्हाला मोठी आणि मुसळधार पावसाची आता भीती नाही राहिलेली आहे. सटकारा बिटकारा हा होऊ शकतो, वाऱ्याच्या वेगाने ढग येत आहेत महाराष्ट्रावरती, याच्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही याच्यामध्ये. मित्रांनो, दुसरं लो प्रेशर जे चक्रीवादळ बनलेलं आहे, त्या चक्रीवादळाचा सगळा टप्पा जे काय आहे जमशेदपूर, अन्सोल, एक जे काही पश्चिम बंगाल आहे तिकडेच तो जाणार आहे. पण दुसऱ्या चक्रीवादळाचा पट्टा तिकडे गेल्यामुळे दुसरं सायक्लॉन देखील एक इकडे अरबी समुद्रात आहे, जे काही गुजरात लगत पाकिस्तानकडे जात आहे. त्यामुळे दोन्ही सायक्लॉनच्या टक्करमध्ये आपला महाराष्ट्र कोरडा ठाण राहतोय. फक्त 10-5 गावांना पाऊस राहिलाय, त्याच्यामुळे तो काय वागवळ नसतो, कारण की हे सटकारे बिटकारे ढगातनं पडत असतात, ते नकळत पडत असतात. तर 3 तारखेनंतर बघा, लक्षात घ्या, 2-3 तारखेपर्यंत कुठेच त्रास नाहीये, पण 3 तारखेपर्यंत, 3 तारखेला अकोला बुलढाणा जिल्ह्यापर्यंत पावसाची भाग बदलत पद्धतीनं मजल मारणार आहे. त्यामध्ये नागपूर जास्त असेल, चंद्रपूर गोंदिया जास्त असेल, जे कुणी आहे चंद्रपूरचं ते देखील लक्षात घ्या. मी पश्चिम महाराष्ट्राचं नाव नाही घेत, त्याच्या अर्थ तिकडे थेंबही पडणार नाहीये, लक्षात घ्या तुम्ही.
इकडे जिकडे पडणार आहे त्यांची नाव घेतो, म्हणजे बाकीच्यांना त्रास नाहीये. मराठवाड्यात या काळामध्ये नांदेड पट्ट्यामध्ये, परभणीमध्ये तुरळक ठिकाणी कुठे मोठे पाऊस होईल. नाशिक काळामध्ये एखाद दोन फटकाऱ्याची शक्यता आहे. जळगावमध्ये सुद्धा या भागामध्ये पावसाची शक्यता नाहीये. आणि या काळामध्ये हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, थोडंफार हिंगोलीच्या पण पूर्व भागांना तो पाऊस राहू शकतो. 4 तारखेचा पाऊस थोडा मोठा राहील, पण तो भाग देखील पूर्वेकडले आहेत. पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ म्हणजे नांदेड पट्टा, मराठवाडा जवळपास परभणी पट्टा, बीड पट्टा. पावसाने यंदा नांदेड आणि परभणी तर लय लाडकी करून ठेवली आहे. तिथं कुठे जरी नाही गेलं तिथे येतोय. सभेचं ठिकाण आहे अंबड लालवाडी गाव, ठीक आहे. अंबडपासून फक्त 4 किलोमीटर आहे, 4 ते 5. तर नांदेड परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा हा 4 तारखेला कन्फर्म आहे. त्यामध्ये पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भातले जिल्हे येतात. इकडे संभाजीनगरला त्याचा त्रास नाही 3 तारखेला, 4 तारखेला खानदेशला नाही आणि पश्चिम महाराष्ट्र मनावासा नाही आहे. त्यानंतर परिस्थिती जळगावमध्ये उत्तरेकडील भागांना त्याच 5 तारखेला पाऊस येतोय. त्यानंतर जळगावचा सगळा भाग येणार नाही आहे, छत्रपती संभाजीनगरचा पुन्हा भाग येणार नाही. म्हणजे संभाजीनगरला 5 दिवस चांगले मिळतात, अहिल्यानगरला देखील 5 दिवस चांगले मिळतात अजूनही 5 तारखेपर्यंत. हिंगोलीला देखील, कोल्हापूरला देखील वातावरण शांत राहते, पण मराठवाडा, पूर्व विदर्भ हा भाग मात्र कन्फर्म आहेच. म्हणजे 4-5 पासून हा पाऊस येतोय. अशी परिस्थिती 6-7 पर्यंत देखील राहू शकते. वातावरण पावसाचं एक लागोपाठ लागोपाठ नाहीये, त्यामुळे ऊन पावसाचा देखील खेळ राहू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे येणारे पाऊस तितके मागच्या इतके धोक्याचे नाहीये. नाशिक क्षेत्रामध्ये किंवा जायकवाडी धरणाला त्रास होईल अशा स्वरूपाचा पाऊस या काळामध्ये स्पष्टपणे 7-8 पर्यंत तरी दिसत नाहीये. त्यामुळे मित्रांनो, जय शिवराय.